सर्व परळीकरांनी या बंदमध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून या परळीच्या भागामध्ये अन्याय अत्याचार जे चालू आहे, या परळीच्या भागामध्ये अनेक लोकांना जे त्रास आहे याच्या विरोधामध्ये हा परळी बंद आहे. बांधवांनो, काही प्रतिक्रिया ज्या आल्या की परळी बंदमध्ये की या परळीच्या भागामध्ये गुन्हेगाराच्या समर्थनार्थ किंवा खोट्या केसच्या विरोधामध्ये सुद्धा अनेक वेळा परळी बंद झालेली आहे आणि म्हणून परळी बंदचं जे आवाहन केलेलं होतं ते कायम असून उद्या मोठ्या प्रमाणात सर्व परळीकर रस्त्यावर उतरून या परळी बंदमध्ये सहभागी होणार आहेत आणि हे बंद पूर्णपणे शंभर टक्के शांततेच्या मार्गानं, लोकशाहीच्या मार्गानं असून कुठल्याही प्रकारचा कसलाही बंदमध्ये अनुचित प्रकार घडणार नाही याचंही मी सगळ्यांना आवाहन करतो. आपण सगळ्यांनी शांततेच्या मार्गानं हे बंद करायचं आहे. आपण मागच्या काही महिन्यामध्ये, वर्षामध्ये बघितलं असेल, परळीच्या भागामध्ये ज्या काही गोष्टी झाल्या का त्या गोष्टी पाहता आपण कुठंतरी ह्या अन्यायाला, अत्याचाराला आम्हाला पायदळी तोडवावं लागेल. एवढा यांचा नंगा नाच झालाय, एवढा यांचा माज चढलाय की आज सर्वसामान्य लोकांवर हे विनाकारण अन्याय अत्याचार करायला कसलाही प्रकारचं घाबरत नाहीत. म्हणून आम्हाला या लोकांना पायदळी तुडवायचं असेल तर मोठ्या ताकदीनं परळीमध्ये उतरावं लागेल. परळी तालुका आणि परळी शहरातील तमाम नागरिकांना विनंती आहे की तुमच्या आमच्या लेकरांच्या भविष्यासाठी, तुमच्या आमच्या लेकरा बाळांचं आयुष्य चांगल्या आनंदानं, गुणागोविंदानं, चांगल्या सुखा समाधानानं जावं यासाठी या परळी बंदमध्ये आपण सहभागी व्हा, एवढीच या प्रसंगी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.